नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण बघणार आहोत अन ॲरोबॅटिक बायोगॅस फुग्याचं रहस्य, ज्यामध्ये तयार होतात लाखो कोट्यावधी जिवंत बॅक्टेरिया, जे आपल्या शेतीला नवजीवन देतात. या फुग्यात आपण गाई म्हशीचे शेण, गोमूत्र, फळांचा चुरा, ताक, गूळ आणि विशेष कल्चर बॅक्टेरिया एकत्र करून टाकतो. हे मिश्रण फुग्यात टाकल्यानंतर आतमध्ये ऑक्सिजनरहित वातावरण तयार होतं आणि त्यात सुरू होते बॅक्टेरियांची नैसर्गिक क्रिया. सुरुवातीचे काही दिवस म्हणजेच ॲक्टिवेशन पिरियड, या काळात बॅक्टेरिया वाढतात, जिवंत होतात आणि सेंद्रिय पदार्थ विघटित करून मिथेन गॅस तयार करतात. गॅस निघून गेल्यानंतर जो द्रव उरतो त्याला आपण बायोस्लरी किंवा जिवंत खत असे म्हणतो. हा द्रव जेव्हा आपण पिकांच्या पांढऱ्या मुळांवर ड्रिपने, फवारणीने किंवा मातीमध्ये मिसळून वापरतो, तेव्हा हे बॅक्टेरिया जमिनीत जाऊन काम सुरू करतात. ते मातीला जिवंत करतात, सूक्ष्मजीव वाढवतात, पोषक द्रव्यांचं रूपांतर झाडांना सहज उपलब्ध करून देतात आणि शेवटी झाडं अधिक निरोगी, उत्पादन अधिक आणि रासायनिक खतांची गरज कमी. हीच खरी शाश्वत शेती, जिथे कचऱ्यातून ऊर्जा आणि ऊर्जेतून सुपीक माती तयार होते. धन्यवाद. मी मकरंद पवार, शाश्वत सेंद्रिय शेतीच्या दिशेने एक पाऊल. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.